आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जामोद ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार उघडीस येण्याच्या भीतीने वृत्तसंकलन करणाऱ्या पत्रकाराला बातमी घेण्यास विरोध. सरपंच पुत्राने दबाव तंत्राचा वापर करून अरेरावीची भाषा वापरत बातमी घेण्यास विरोध करत मोबाईल घेऊन स्वतःच्या हाताने पुरावे केले नष्ट. दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी किमान सात वाजता जामोद येथील जनता शाळेच्या बाजूला रस्ता नसल्याने व विविध समस्या संदर्भात मागील महिन्यात सरपंच सचिव यांचा घेराव घालून ग्रामपंचायतचा कारभार चव्हाट्यावर आणला होता. त्यावेळी सरपंच पुत्र हे ग्रामपंचायतचा कारभार सांभाळतात हे सर्वांना माहीत असून याबाबत तक्रार करण्यास कोणी पुढे धावत नाही. त्यावेळी ग्रामपंचायतचा कारभार चव्हाट्यावर आणला होता गेल्याची बातमी पत्रकार यांनी घेतली होती व आज सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाच्या पाण्यामुळे लोकांना जाण्या येण्याकरिता रस्त्यावर मोठी कसरत करावी लागत आहे. नागरिकांनी सरपंच पुत्र समाधान दामधर यांना विचारणा केली असता मागील महिन्यात सरपंच सचिव यांनी आश्वासन दिले, पण अद्याप रस्त्याची दुर्व्यवस्था आहे, परंतु काम मात्र अपूर्णच आहे. सदर घटनेच्या दिवशी ट्रॅक्टरद्वारे रस्त्यावर काळी माती आणून रस्त्यावर टाकल्याने नागरिकात चर्चा सुरू होताच गावातील महिला सौ वर्षाताई ताथरकर, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिला सभा यांनी सरपंच पुत्र समाधान दामधर यांना रस्त्यावर काळी माती आणून रस्त्यावर टाकल्याचे रस्त्याची दुर्व्यवस्था झाली याबाबत विचारणा केली. त्यांनी लगेच आपल्या जवळीक मित्रमंडळींना घेऊन सरपंच पुत्र घटनेच्या ठिकाणी उपस्थित झाले. ती माहिती गाव माझा न्यूज चॅनलचे जिल्हा पत्रकार राजेंद्र ससाने यांना मिळताच घटनेच्या ठिकाणी उपस्थित होऊन रस्त्याचे व्हिडिओ घेत बातमी संकलन करत असताना सरपंच पुत्र समाधान दामधर यांनी वृत्त संकलन करत असताना दबाव तंत्राचा वापर करून अरेरावीची भाषा वापरत अर्वाच्य भाषेत बातमी संकलनास विरोध केला व आण रे तो फोन इकडे, व्हिडिओ डिलीट कर असे म्हणून दबाव आणून पत्रकाराचा मोबाईल जबरदस्तीने घेऊन बातमी करिता घेतलेले व्हिडिओ डिलीट करून बातमी घेण्यास मज्जाव केला. अशा प्रकारे सरपंच पुत्र समाधान दामधर यांनी पत्रकार राजेंद्र ससाने यांना अरेरावीची आणि दबाव तंत्राची भाषा वापरून त्यांचा मानभंग करून जनतेसमोर अपमानास्पद बोलल्यामुळे त्यांना मानसिक त्रास देण्यात आला आहे. सदर प्रकारामुळे पत्रकार ससाने यांच्या मानसिकतेवर खूप परिणाम झाला असून याला सर्वस्वी जबाबदार जामोद सरपंच पुत्र समाधान दामधर व त्यांचे सहकारी मित्र आहेत. असे कधीपर्यंत चालणार? आपल्याला कित्येक ठिकाणी असं बघायला मिळते की ग्रामपंचायत पातळीवर बायको सरपंच तर नवरा कारभार चालवतो, सरपंच पतीस कारभार चालवतो, आई सरपंच तर मुलगा सरपंच पदाचा पदभार सांभाळतो, त्याचं शासन पुत्र चालवतो. हे शासकीय नियमानुसार बरोबर आहे का?
असा कारभार कधीपर्यंत चालणार? दुसऱ्याच्या अधिकाराचा वापर स्वतःच्या हातात घेऊन करणे हे कितपत योग्य आहे? अशा लोकांवर कार्यवाही होणे अत्यंत गरजेचे असून महाराष्ट्र शासनाचा तसा जी आर आहे की तरतुदी आहेत, नियम आहेत, परंतु याचे पालन होताना आपल्याला कुठल्याच ग्रामपंचायतमध्ये दिसून येत नाही. ही शासनाच्या आदेशाची अवहेलना असून सुद्धा महाराष्ट्र शासनाने तात्काळ सर्वे करावा, गावागावातून अर्जाची मागणी करावी आणि गुप्त अर्जाची मागणी करून गावाचा कारभार कोण, कोणी आणि कोणाचा चालवतो, पारदर्शकपणा आहे किंवा नाही या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी एक पथक नियुक्त करावे व दोषींवर तात्काळ कार्यवाही होऊन ज्याच्या पदाचा गैरवापर होत असेल त्याच्यावरही आणि जो करत असेल त्याच्यावरही दोघांवर कार्यवाही होणे आणि असे होत असताना दिसून येत असून सदर कारभारास निमूटपणे सहन करून सहकार्य करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांवर सुद्धा कार्यवाही होणे गरजेचे आहे. सदर घडलेल्या प्रकाराचा Lekhani Shashtra परिवार निषेध करीत असून उद्या दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पीडित पत्रकाराला न्याय मिळणे हेतू Lekhani Shashtra परिवार आणि रॉयल ग्रुप मीडिया नांदुरातर्फे जळगाव जामोद पोलीस स्टेशन व विविध कार्यालयाला तक्रार निवेदन सादर करण्यात येऊन दोषींवर योग्य अशी कारवाईची मागणी करण्यात येणार आहे. जोपर्यंत सदर अर्जाचा निकाल लागत नाही तोपर्यंत विद्यमान सरपंच यांना पदमुक्त करण्यात यावे अशी सुद्धा मागणी या निवेदनातून करण्यात येणार आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जामोद प्रतिनिधी सय्यद इमरान यांच्यासोबत. जय हिंद.
आणि काय आमचं म्हणजे फक्त हे आम्ही आमची बोलचाल चालू आहे, या बोलचाल चालू आहे, याचा व्हिडिओ काढायचा का तुला मुद्दाम?
या रोडचा व्हिडिओ घेतला, या रोडवर तुमचं तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा.
मग ह्या आमच्या बोलचालचा व्हिडिओ काढायचा आहे का तुला?
कोणाचा?
आमच्या बोलचालचा
तुमच्या बोलता मला नाही पाहिजे, मला ते व्हिडिओ रोडचा व्हिडिओ पाहिजे.
तो मोबाईल चेक मोबाईल चेक कर रे केशव.
घे
ब- बोलचालचा व्हिडिओ काढलाय का?
तो मोबाईल आहे अधिक बाकीच्यांनी काढायला.
ते बाकीचा तर काही हे नाही, तो बोलचालचा व्हिडिओ आहे का?
आणि मा व्हिडिओ का मा व्हिडिओ मागून आले का?
काऊन म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं?
पत्रकाराचा व्हिडिओ मागता का?
पत्रकार व्हिडिओ पाहिजे म्हणजे काय बोलचालचा व्हिडिओ काढायचा का? बाई तुमचं काय भांडण आहे का माझ्यासोबत?
पत्रकाराचा व्हिडिओ पाहिजे का तुम्हाला?
हा, तुमचं मागे भांडण आहे काय?
पत्रकाराचा व्हिडिओ पाहिजे का?
आपल्या हे हे बोलचालचा व्हिडिओ काढायसाठी बोलावलं काय?
कोण म्हणते?
हं, सांगा तुमचा माय काय भांडण आहे काय?
मी फक्त एवढंच म्हटलं, तुम्ही गोष्ट आहे का?
थांबा एक मिनिट.
राजू भाऊ टाली घेऊन आले, राजू भाऊ टाली घेऊन आले, काही माती आणली, एवढं बोलली मी.
हा, ते तुमचं काय म्हणणं आहे सांगा ते का?
मी बोलचाल नाही बा, रिकाम्या गोष्टी करायच्या ना, तुम्ही बी नाही त्यानं बी नाही करायचं.
हा, काय हा काय काय त्यांनी तेच सांगून राहिलं ते.
व्हिडिओ काढला असेल त्याला ते मारणार.
इथपर्यंत आलो आणि त्यात विशेष म्हणजे पत्रकाराचा व्हिडिओ नाही हे करतायत तुम्हाला.
तुम्ही काय आहे ते तुमचे प्रॉब्लेम आता ते तुम्ही पाहता समस्या, पण एवढं मला म्हणणं आहे की त्या समाधान बोली मी आधी बोलावलं.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.